या सगळ्या पत्रकारितेमध्ये पिढी असेल, एकूणच देशाच्या विकासाचा रस्ता हा गावखेड्यातून आणि शेतीतून जातो. गावाला आणि शेतीला समृद्धी आली पाहिजे हा एकमेव विषय विषय घेऊन ऐंशीच्या दशकामध्ये मी बाहेर पडलो आणि सातत्याने मीडिया असेल, या सगळ्या वृत्तवाहिन्या असतील किंवा पत्रकार मित्र असतील, मी तुमच्या कर्मभूमीतला म्हणून त्या त्या काळात मांडलेल्या भूमिकेला चांगल्या प्रमाणात आणि सकारात्मक पद्धतीने आपण सगळ्यांनी त्याला साथ दिली. काळ मोठा लंबा चौडा आहे आणि विशेषतः या क्षेत्रामध्ये कंधार आणि लोहा या कर्मभूमीमध्ये, जन्मभूमीमध्ये मोर्चे असो, आंदोलनं असो, शिबिरं, मेळावे, अधिवेशनं, शेतकरी चळवळीच्या काळापासून आज तगायत किंवा मध्ये येणाऱ्या निवडणुका असो, या सगळ्या माझ्या भूमिकेला या क्षेत्रातल्या कार्यकर्त्यांनी आणि मंडळींनी मनापासून साथ दिली. आज महाराष्ट्राच्या निवडणुका चालू आहेत, आपल्याही क्षेत्रातली निवडणूक चालू आहे. मी आज आपल्या सर्वांना मुद्दाम एवढ्यासाठी इथं बोलावलेलं आहे की माझा आजचा जो काही संदेश आहे तो संदेश या क्षेत्रातल्या मतदार राजापर्यंत, माझ्या कार्यकर्त्यापर्यंत, मला मानणाऱ्या मतदारापर्यंत, जनतेपर्यंत तुमच्या माध्यमातून तो पोचविल्या जावा.
या अपेक्षेने मी आपल्याला बोलावलेला आहे. मधल्या चार तारखेला या मतदार क्षेत्रातल्या माझ्या सर्व प्रमुख कार्यकर्त्याचा एक मेळावा बाळांतवाडीला झाला. त्यावेळी आपल्याला काही निरोप दिला नाही. मी जे काही इथं विधानसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला होता तो अर्ज मागे घेण्याच्या बाबतीत त्या सर्व कार्यकर्त्याची परवानगी किंवा त्यांना विचारून तो मागे घ्यावा यासाठी जवळपास माझ्या माहितीप्रमाणे अडीचशे बुथाच्या आसपास सगळे प्रमुख माझे सहकारी त्या बैठकीला होते. आणि मी या सगळ्या प्रमुख माझ्या सहकाऱ्यांना गेली पस्तीस चाळीस वर्षे जे माझ्यासोबत चढ उतारात बऱ्या वाईट परिस्थितीत जे माझ्यासोबत आहेत त्यांना मी एका गोष्टीचा खुलासा केला की गेली दोन वर्षापासून मी इथल्या मतदारसंघामध्ये जे काही आपलं विकासाचं स्वप्न आहे ते उभा करण्याच्या संबंधात यावेळी आपण या निवडणुकीत असावं, किंबहुना महाराष्ट्रामध्ये जे काही राजकारण आघाड्यांचं आलटून पालटून चाललंय आणि एकूण त्याचा सगळा लेखाजोखा जर घेतला, अगदी आकडेवारीने लेखाजोखा घेतला तर तुम्हालाही माहिती आहे की दरडोई उत्पन्न कमी होते आहे, शेतकऱ्याच्या आत्महत्या वाढत आहेत आणि निवडणुकीसारख्या महत्त्वाच्या प्रक्रियेत सुद्धा लोकशाहीमध्ये जे कळीचे प्रश्न आहेत, जे मूलभूत प्रश्न आहेत, जे जनतेच्या विकासाचे राज्याचे प्रश्न आहेत ते बाजूला जातात आणि ज्याला आपण नॉन इश्यू म्हणतो त्याच्या भोवतीच निवडणुका खेळल्या जातात. आघाड्या कोणत्याही असो, आलटून पालटून माणसं तीच असतात. म्हणून एक नवीन प्रयोग तेलंगणामध्ये जो के सी आरांनी तिथं राबवला, त्या माध्यमातून आपल्याही मतदारसंघात आणि महाराष्ट्रात तो पुढे आणला तर आपण राजकीयदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या आणि जे आपलं स्वप्न आहे ते पूर्णत्वाला जायला सोयीचं होईल या उद्देशाने तोही प्रयोग केला. तो प्रयोग अयशस्वी झाला. त्याच्यानंतरही मी स्वस्थ बसलो नाही, कारण मला माहिती आहे की या क्षेत्राच्या निवडणुका काही धनदांडग्यांच्या कचाट्यात म्हणण्यापेक्षा ज्याला आपण मनी ओरिएंटेड म्हणतो, अनेक क्षेत्रात ती परिस्थिती झालेली आहे. ही परिस्थिती लक्षात घेऊन एक आघाडी करण्याचाही प्रयत्न केला आणि अगदी चार तारखेच्या दीड वाजेपर्यंत मी मधल्या दोन वर्षाच्या काळात जे जे म्हणून काही प्रयत्न ही निवडणूक यशस्वीरित्या इथली व्हावी आणि राज्यभरामध्ये सुद्धा काही गेली तीन तीन चार चार दशकापासून चळवळ्या करणारे सामाजिक प्रश्नावर.